Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. दरवर्षी नववर्ष प्रारंभ होताच रस्ता सुरक्षा अभियान देशात व राज्यात सदर अभियान राबविण्यात येत असते. त्याच अनुषंगाने पोलीस विभागाच्या भंडारा जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने भंडारा जिल्ह्यात सुद्धा 34वा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दिनांक 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2024 पर्यंत राबविण्यात येत असून पोलीस विभागाकडून तयार करण्यात आलेल्या वाहनावरील चित्ररथाच्या माध्यमातून सदर रथ भंडारा जिल्ह्यातील 17 पोलीस स्टेशनच्या हद्दीतून मार्ग भ्रमण करणार आहे. दरम्यान रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत शाळा महाविद्यालयात PPTचे सादरीकरण व विविध स्पर्धांचे आयोजन करून जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष बारसे यांनी प्रतिनिधींना दिली आहे. मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात जनजागृती वाहन रथाचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या हस्ते फीत कापून रथाला हिरवी झेंडी दाखवून 34व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2024च्या अभियानाचा शुभारंभ करून चित्ररथाला जनजागृतीसाठी रवाना केले. यावेळी पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक सुभाष बारसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बैसाने, वाहतूक अंमलदार पोलीस हवालदार स्वप्नील गुलाने, मनीषा चौधरी, नवनाथ डोईफोडे, गरीबा लांडेकर आदी उपस्थित होते.
34वा महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान 2024 दिनांक 15 जानेवारीपासून सुरू करण्यात आलेला आहे आणि 14 फेब्रुवारीपर्यंत ते चालणार आहे. या दरम्यान जे रोड अपघात होतात आणि त्याच्यामध्ये जे प्राणहानी होते आणि बरेचसे लोक हे जखमी पण होतात, तर याचं प्रमाण कमी करण्यासाठी या महिन्यामध्ये ज्या ज्या उपाययोजना करता येतील त्याच्यामध्ये नागरिकांमध्ये जे आहे अवेअरनेस तयार करणे, कॉलेज शाळामध्ये कार्यक्रम घेऊन सुरक्षिततेबाबत वाहन चालवताना काय सुरक्षा घेतली पाहिजे आणि रस्त्यावरती कशा प्रकारे वाहन चालवलं पाहिजे, तर याबाबत सर्व नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येईल. तर जनजागृती करण्याकरिता आम्ही एक चित्ररथ तयार केलेला आहे आणि तो चित्ररथ सर्व भंडारा जिल्ह्यामध्ये फिरेल आणि जनजागृती करेल. याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या कॉलेजेस, वेगवेगळ्या सामाजिक संस्था यांच्या मार्फतीने विविध प्रकारच्या स्पर्धा घेऊन जनजागृती करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त आपल्याला जनजागृती लोकांपर्यंत पोहोचून कसं जनजागृती करता येईल याचा प्रयत्न वाहतूक नियंत्रण शाखेचा राहील. आणि या अभियानामध्ये नक्कीच या अभियानाचा लोकांना फायदा होईल आणि जे अपघाताचं प्रमाण आहे ते कमी होण्यासाठी मदत होईल.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय कसे पायदळी तुडवले याचे प्रत्यक्ष पुरावे काल सादर केले. त्यामुळे घटनेच्या पदावर बसलेल्या माणसांना राजकीय पत्रकार परिषद घेतली अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. तसेच लग्न एकदाच होते, लग्नाच्या प्रत्येक वाढदिवसाच्या वेळी सर्टिफिकेट घेऊन फिरावं लागत नाही असा टोला देखील त्यांनी नार्वेकरांना लगावला आहे. ते मुंबई माध्यमाशी बोलत होते. सिडको पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. झोन 2 चे DCP Navneet Kawant यांनी 2 दिवसांपूर्वी सिडकोमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असलेल्या ठिकाणी धाड टाकली आहे. या कारवाईतील मुख्य आरोपीला ताब्यात घेऊन ही विचारपूस केली असता त्यांनी सातारा परिसरामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पत्ता सांगितला. या माहितीच्या आधारे त्या ठिकाणाहून 2 महिला व 6 पुरुषांना ताब्यात घेऊन कारवाई केल्याची माहिती DCP Navneet Kawant यांनी दिली आहे. आमदार अपात्रतेबाबतच्या याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्र प्रकरणी दिलेल्या निकालाविरुद्ध शिवसेना शिंदे गटानं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. शिंदे गटानं ठाकरेच्या आमदारांविरोधात 13 याचिका दाखल केल्या होत्या. या 13 याचिकांवर आज तातडीची सुनावणी पार पडली. आजच्या सुनावणीत उच्च न्यायालयाने सर्व प्रतिवाद्यांना नोटीस धाडली असून 8 फेब्रुवारीपर्यंत याचिकांवर उत्तर देण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच या प्रकरणाची पुढची सुनावणी 8 फेब्रुवारी रोजी होणार आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून मनोज जरांगे यांनी आता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला आहे. पंतप्रधानांकडून अपेक्षा उरली नाही, मराठ्यांनी सुद्धा आता त्यांच्याकडून अपेक्षा सोडावी असे जरांगे यांनी म्हटलं आहे. तर पंतप्रधान मोदींसमोर हात पसरवण्याची गरज नाही, आम्ही लढून आरक्षण मिळवणार असल्याचे देखील जरांगे यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राम मंदिर उद्घाटन, आगामी निवडणुकांची रणधुमाळी अशा वातावरणात मुंबई ट्रॉम्बे पोलिसांनी विक्रीसाठी आणलेल्या 8 पिस्तूल 15 जिवंत काडतुसांसोबत चेतन संजय माळी या मुख्य आरोपीसह सीनू नरसय्या पडिगेल यांना अटक केली आहे. ट्रॉम्बे पोलिसांनी या शस्त्राबाबत गुप्त माहिती मिळाली होती. या माहिती शहानिशा करून पोलिसांनी उपायुक्त हेमराजसिंग राजपूत यांना मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तयार करण्यात आले. या पथकाला मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सापळा रचून शस्त्रासह आलेल्या चेतन संजय माळी याला 4 पिस्तूल व 8 जिवंत काडतुसासह ताब्यात घेण्यात आला आहे.
विवाहबाह्य संबंधातून हरियाणात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका विवाहित महिलेने पतीला ठार करण्यासाठी बॉयफ्रेंडच्या मदतीने रक्तदाब कमी करणारी इंजेक्शन मागवले आणि नंतर या इंजेक्शनचा ओव्हरडोस देऊन पतीचा काटा काढला. पत्नीच्या या निर्दयी कृत्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यमुनानगर जिल्ह्यातील मुनसबल गावातील रहिवासी असलेले नीटू या 4 जानेवारी रोजी एका शेतात मृतदेह आढळून आला होता. त्याच्या हातावर इंजेक्शन दिल्याच्या खुणा होत्या. नीटूने एखाद्या अंमली पदार्थाचा ओव्हरडोस घेतला असावा असा संशय पोलिसांना होता. मात्र तो कसलेही व्यसन करत नसल्याची माहिती नंतर पोलिसांना मिळाली. त्यानंतर शवविच्छेदन अहवालानंतर रक्तदाब कमी झाल्यामुळे नीटूचा मृत्यू स्पष्ट झाला आहे. संशय येताच पोलिसांनी नीटूच्या पत्नीचे कॉल रेकॉर्ड तपासले असता ती एका व्यक्तीच्या जास्त संपर्कात असल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यानंतर त्यांनी नीटूचा खून केल्याचं स्पष्ट झालं आहे. दरम्यान नीटूच्या खुनाचा संशय येऊ नये म्हणून त्याची पत्नीने युट्यूबवर हत्येचे वेगवेगळे प्रकार शोधत होती. इंजेक्शन देऊन रक्तदाब कमी करून पतीचा खून करण्याची आयडिया आरोपीने युट्यूबवरून मिळाली होती, अशी माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. गर्भातील अर्भकाचे लिंग बदलून मुलगाच होण्याचे औषध देण्याचा दावा सोशल मीडियातून करणारी आणि अवैध गर्भलिंगी निदानासह गर्भपात करणाऱ्या टोळीचा आरोग्य विभागाने पर्दाफाश केला आहे. क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथील सुलोचना पार्कमध्ये घरात सुरू असलेल्या गर्भनिदान केंद्रावर छापा टाकून मंगळवारी संध्याकाळी ही कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान पथकाने दोघांना ताब्यात देखील घेतला आहे. रॅकेटचा मुख्य सूत्रधार बोगस डॉक्टर घटनास्थळावरून पळाला. जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. आपल्या गर्लफ्रेंडऐवजी एक मुलगा चक्क मुलीच्या वेशात परीक्षा देण्यासाठी परीक्षा केंद्रात पोहोचला. मात्र परीक्षा देताना निरीक्षकांना संशय आल्याने त्यास रंगेहात पकडण्यात आले. ही घटना पंजाबच्या फरीदकोटमध्ये अंग्रेजी सिंग असे या तरुणाचे नाव असून तो गर्लफ्रेंडच्या जागी परीक्षा देण्यासाठी गेला होता. त्यापूर्वी त्याने एका मुलीप्रमाणे तयारी केली होती. कपाळावर बिंदी, डोळ्यावर लायनर, ओठावर लिपस्टिक आणि हातात बांगड्या घातल्या होत्या. बाबा फरीद आरोग्य विज्ञान विद्यापीठाद्वारे आयोजित पॅरामेडिकल भरतीसाठी परीक्षा घेतली होती. अग्रे सिंहने त्याची गर्लफ्रेंड परजीत कौरच्या जागी परीक्षा देण्याचा निर्णय घेतला, परंतु अधिकाऱ्यांना संशय आला. अधिकाऱ्यांनी तपास केली असता त्याच्याकडे बनावट मतदार ओळखपत्र आणि आधार कार्ड असल्याचे आढळून आले. बायोमेट्रिक यंत्रावर त्याच्या बोटाचे ठसे घेतले तेव्हा संपूर्ण सत्य बाहेर आलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एकाच रात्री दोन वेगवेगळ्या कंपनीचे ATM फोडण्यात आले आहेत. एका ATM मधून अंदाजे 22 लाख तर दुसऱ्या ATM मधून अंदाजे 16 लाख रुपये, एकूण अंदाजे 38 लाखांवर चोरट्यांनी डल्ला मारला होता. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले. तसेच पोलिसांकडून तपास केला जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.